नमस्कार शेतकरी बांधवांनो सर्व महामानवांना माझा प्रणाम नमस्कार आपल्या कर्जमाफीसाठी प्रहारचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे आपल्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहे वेळोवेळी उपोषण करत आहे आणि काल परवा आपल्या आंबोळ्यामध्ये अभूतपूर्व त्यांची सभा झाली आणि त्या सभेला प्रचंड शेतकऱ्याचा प्रतिसाद मिळाला त्यामुळे उद्याच्या चोवीस तारखेला समस्त महाराष्ट्रामध्ये चक्का जाम आंदोलनाचे आयोजन केलेले आहे तरी सर्व किनवट माहूर तालुक्यातील जे काही शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांनी उद्या हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक चौक सारखणी येथे सकाळी ठीक अकरा वाजता सर्व शेतकरी बांधवांनी त्यामध्ये कोणी कोणी पक्षाचा झेंडा घ्यायचा नाही कोणी कोणा पक्षाचा असलं चालते सत्ताधारी असलं चालते विरोधक असलं चालते तर या सर्वांनी आपले सगळे झेंडे घरी ठेवून उद्या शेतकऱ्यासाठी आवर्जून अकरा वाजता उपस्थित राहावे आणि मोर्चाला सर्वांनी समर्थन करावे व होणार उद्या उद्याच जे चक्काजाम आंदोलन आहे त्याचा त्याची ठिणगी सरकारपर्यंत गेलीच पाहिजे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे या आंदोलनामध्ये जर यशस्वी आम्ही झालो नाही तर उद्याला जे ट्रॅक्टर मोर्चा आमचं आंदोलन आहे ते आम्ही मंत्रालयापर्यंत मध्ये ट्रॅक्टर घुसवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मंत्रालयामध्ये ट्रॅक्टर घुसून सरकारला जा करून देईल की त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला आश्वासन दिले होते की तुमचा सातभार आम्ही कोरा कोरा करू त्या त्या घोषणेची त्यांना आठवण करून देण्यासाठी आम्ही या उद्याचा रास्ता रोको आंदोलन करणार आहोत तरी माझी शेतकरी बांधवांना सगळे कळकळीची नम्र विनंती सर्वांनी हजारोच्या संख्येने सारखणी फाटा येथे वसंतराव नाईक चौक येथे उपस्थित राहावे धन्यवाद